हॅलो मित्रांनो, आज आपण जाणून घेऊ ॲक्च्युली आपल्या जमिनीचा जो पृष्ठभाग असतो आणि त्याचं जमीन तापल्यामुळे त्याचं सरफेस टेन्शन जे वाढून जातं, त्या अकॉर्डिंग त्यामध्ये Apsa80 मिसळवल्याने त्याचं कशा प्रकारे जमिनीचा ओलावा टिकून ठेवण्याचं काम Apsa80 करते हे आपण एका डेमॉन्स्ट्रेशनच्या माध्यमातून बघून घेऊ. त्यासाठी मी आपल्या जमिनीवर जो सरफेस टेन्शन असतं त्या लेवल त्याच्या कंपॅरिझनमध्ये त्यापेक्षा पृष्ठभागावर जास्त सरफेस टेन्शन असतं. त्यासाठी या दोन पृष्ठ घेतलेले आहे मी आणि याच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ की Apsa80 यामध्ये कशा प्रकारे योग्यरित्या काम करतं. जमीन आणि जमिनीचे तणाव सरफेस टेन्शन हे जास्त असल्यामुळं त्यामुळे काय होतं, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि पाऊस भरमसाठ पडतो, बट त्याप्रमाणे जसा तो पडतो आणि वाहून जातो आणि जमिनीचं सरफेस टेन्शन हे जास्त असल्यामुळं जमीन ही पुरेशी ओली होत नाही आणि आपण थोडंफार खोदून बघितलं तर ती तापलेली असते किंवा ती उष्ण असते, बरोबर आहे. पण एक्झॅक्टली अशा कंडिशनमध्ये Apsa80 कशा प्रकारे काम करते हे आता आपण जाणून घेऊ. आता ह्या दोन्ही खरड्यांवर मी पाण्याचे थोडे एक दोन थेंब टाकतोय. आणि आता या दोन थेंबावर मी थोडं एका ड्रॉपलेटवर Apsa80चे एक थेंब टाकतोय. आणि आता एका पृष्ठभागावर मी Apsa80चा एक थेंब टाकतोय. तर तुम्ही आता बघू शकता की ज्या ड्रॉपलेटवर आपण, ज्या पृष्ठभागावर आपण Apsa80चा एक थेंब टाकला होता ती कशा प्रकारे पाणी शोषून ओलसर केली आहे आणि ज्या याच्यावर आपण Apsa80 टाकली नव्हती तो थेंब आताही असा म्हणजे तशाचा तसा आहे. आणि Apsa80च्या याच्यावर आपण ज्या याच्यात Apsa80 वापरली तो बघा कसा मिसळून आणि पाण्याचा पूर्णपूर निचरा करून टाकला आहे. आपण Apsa80चा वापर केला आहे त्या पृष्ठभागावरची Apsa80 टाकल्यामुळं Apsa80च्या वापराने त्याचा पूर्ण पाणी शोषून घेतलं आणि आपल्याला जमिनीमध्ये पाण्याचा पूर्णतः उपयोग मिळालेला आहे. आणि अशा प्रकारेच आपला जमिनीचा ओलावा टिकवून ठेवण्याचं काम आणि मदत आपल्यास Apsa80 हे करत असते.